हे गाईज, मी आज बनवत आहे मसालेभात. आज माझी बायको आजारी असल्यामुळे तिच्या हेल्पसाठी मी आता मसालेभात, जे की मला फक्त मसाले भातच येतो, दुसरं काहीच येत नाही आहे, तर मी फक्त मसाले भातच बनवू शकतो. ते मी तिला रेसिपी विचारतोय थोडं थोडं, मला काही जमत नाही जास्त. मी जर कांदा कट करून घेतला आहे, त्याच्यानंतर बटाटा, त्याच्यानंतर टोमॅटो असं कट कट करून घेतलं आहे. आणि कांदा चिरताना तर माझ्या डोळ्याला खूप पाणी आलं, कसं काय ते करत असतात काय माहिती. गॅस चालू करून घेतलं आता कुकर, तेलाची 1 चमचा, अंदाजे 2 चमचा घेतलेत. तेल गरम झालं, जिरे टाकले. त्याच्यानंतर आपण थोडासा कांदा चिरलेला आहे तो टाकून घेतो. कांदा तेलामध्ये थोडासा परतून घेतलाय. आता आले लसूण पेस्ट तयार करतो, ती चिरून घ्यायला लागते. अद्रक आणि लसूण हे जरा मिक्स करून घेतो, त्याच्या आले लसूण पेस्ट तयार होईल असा. थोडासा परतून झालाय, लाल झाल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतो. त्याच्यानंतर हे बाजारातून आणलेले वाटाणे आहेत, ते ऑलरेडी हिने सोलून ठेवले होते वाटाणे फ्रीजमध्ये. कढीपत्ता टाकून घेतो. हिच्या भाषेत ते केस चांगले होते त्यासाठी ते कढीपत्ता मला तर नाही आवडत, पण घेतो आता. नेहमीप्रमाणे धुवून घेऊ.
आता याच्यामध्ये टाकल्यानंतर आता मी याच्यात आले लसूण पेस्ट टाकत आहे. गॅसचं स्पीड थोडंसं बारीक करतोय कारण की कांदा आहे ना थोडासा करपायला लागला आहे आणि मला जास्त अनुभव नसल्यामुळे जरा माझ्याकडनं चुका होत आहे. तर हे टोमॅटो आणि बटाटा हे पण टाकून घेतो. वाटाणा टाकून घेतो. ओके, त्याचं सगळं मिक्स करून घेतो. थोडीशी छोटी करून घेतो. थोडंसं तेलाचं प्रमाण कमी वाटतं ते एक चमचा परत टाकून घेतो जरा. ही बघा अशी रेसिपी झालेली आहे. ओके, याच्यानंतर आता त्याच्यात थोडेसे मसाले आणि मीठ आणि हळद टाकून घेतो. हे आपले घरचे मसाले मिक्स करून हळद आणि मिरची मसाला आणि पुलाव मसाला असे 3 मसाले एकत्र करून टाकून घेतो. आता हे तांदूळ वॉश केल्यानंतर हा इंद्रायणी तांदूळ आहे, हा तांदूळ आता टाकून घेतो. त्याचा भात खूप भारी लागतो. हे सगळं मिक्स करून घेतो. राईस आणि वाटाणा, बटाटा, पुन्हा टोमॅटो आणि कांद्याचा कोथिंबीर सगळं मिक्स करून घेतोय. मीठ टाकून घेतो. आता हे दोघांसाठी बनवतोय तर 1.5 चमच्याचं मीठ टाकतोय. फायनली मिक्सअप करून शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं. अजून पाणी टाकतोय शिजण्यासाठी. आता कुकरचं झाकण लावून आहे ना ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत बघा असं झालेलं आहे बघा. 2 शिट्ट्या झाल्यानंतर याला थोडंसं गॅस बंद करून मुरण्यासाठी ठेवलेला आहे. फायनली राईस तयार झालेला आहे. येस, बायकोसाठी बनवलं स्पेशल. ही तर बघा अंगावर घेऊन बसले, थंड असते खूप.
थंडी वाजते.
येस, सांग कसा झालाय ग राईस?
थांबा.
नाही ना चांगला झाला.
छान झाला.
ओव्हर ऍक्टिंग नको करू, खरं सांग.
छान झालाय.
बघू.
हिचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून म्हणते छान झाला, मला असं वाटतं.